बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं. श्री बाळू खंडेराव शिंदे, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणेसाठी लोडिंग चाललेलं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लावल्यापासून आपल्याला अडीच वर्षामध्ये वर्षाचं रोप आहे, दीड ते दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होते. झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. पिशव्या उतरताना शिस्तात उतरा, पिशव्या फाटत्यात, पाऊस भरपूर झाला आपल्याकडं. तर आता हे शेतकरी बंधू जे रोप अडीच वर्षाचं आहे, साठ किलोच्या बॅगमध्ये आहे, बघू शकतो आपण. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही सिलेक्शन करून काढलेली आहेत. अशा प्रकारे मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ क्रॉस पॉलिनेशन आहे आणि लावल्यानंतर आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होत्या. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर दिगंची <clears throat> दिगंचीमध्ये जीवन शिरकांडे म्हणून आहेत, त्यांनी रोपं लावलेली आहेत. त्याचबरोबर श्री गोवर्धन मुंडे काका परिवजनामधील दीडच वर्षात नारळ चालू झालेले आहेत. आता नारळ जमिनीत लागला की झपाट्यानं वाढ होत असते. रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो दोन बाय दोन बाय दोन फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मोठं मीठ एक किलो हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवून द्यायची आहे. आता या प्लॉटमध्ये आपण पूर्ण सिलेक्शन करून काढलेली रोपं आहेत. तर नारळ म्हटलं तर शारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. आता ही जे कांबळेश्वरसाठी लोडिंग चाललेलं आहे, तर आपण कांबळेश्वरमध्ये पहिली रोपं दिलेली आहेत साठ किलोच्या बॅगमधली. तर ही जी रोपं आहेत ही साठ किलोच्या बॅगमधली रोप लावली की आपल्याला जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओलाही लाईक केल्यानंतर आपल्याला नवनवीन व्हिडिओ जे आपल्या चॅनलवरती आहे ते पाहता येतील. तसेच लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हे रोप जे आहे हे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तेराशे रुपयानं घरपोच येतं आहे साठ किलोच्या बॅगमधलं. तर आता आपण प्लॉटमधून सिलेक्शन करून जी रोपं काढलेली आहेत, नारळ जर म्हटलं तर आपल्याला शारपड, दलदलयुक्त, खारपड जमिनीमध्ये येणारं पीक आहे, खात्रीची रोप आहे. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन, संकरित बुटकी लोटन जात जी म्हणतो आपण, जमिनीपासून फळधारणा, मलेशियन ग्रीन डॉर्फ अडीच वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमधलं तेराशे रुपयानं घरपोच येतं आहे. आपल्याकडे दीड वर्षाचं रोप जे आहे ते क्वांटिटी असेल तर तीनशे पंच्याहत्तर, कमी क्वांटिटी असेल तर चारशे रुपयानं पोच होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता आपण ह्याच्या आधी शेळगावमध्ये ह्यातील चारशे रोपं दिलेले आहेत. इंदापूर तालुक्यातलं इंदापूरमधील शेळगाव, त्याचबरोबर कालचं लोडिंग आपण वडापुरीमध्ये श्री संजय मानवर सर, कामगार आयुक्त मुंबई यांनी पण व जे वडापुरीमध्ये डबल बाटा केशर आंबा, त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ रोपं लावलेली आहेत. तर अशा प्रकारची खात्रीची रोपं, क्रॉस पॉलिनेशन, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आपल्याकडं नर्सरी आहे एकोणीसशे ब्याऐंशीची.
पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकरात आहे. अडीचशे कामगार आहेत. चाळीस कोटीची उलाढाल आहे. म्हणून तर म्हणतोय तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. तर अशा प्रकारची ही रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. आता या पावसाळ्यानंतर आपल्याला सरासरी महाराष्ट्रात आपल्या एक दोन हजार बागा बघण्यासाठी मिळतील. आपल्या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पिशव्या जरा शिस्तात उतरून घ्या फक्त. आता हे साठ किलोच्या बॅगमधलं जे रोप असतं, अडीच वर्षाचं जे झाड पिशवीत राहणार आहे, त्यामुळे पिशव्या खराब होत असतात. तरी आता आपण जमिनीत लावणार आहे, त्यामुळे त्याला काही अडचण येत नाही. तर अशा प्रकारची ही रोपं आहेत. योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. शेतकरी बंधू बुकिंगनंतर रोपं घरपोच आणि योग्य नियोजन यामुळे आपल्याला महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. आणि आपल्याला ह्या पावसाळ्यानंतर अगदी दोन महिन्यानंतर आपल्या दीड ते दोन हजार बागा संपूर्ण महाराष्ट्रात पाहता येतील. मी स्वतः बेळी शेखर आहे. महाराष्ट्रात रोप दिल्यापासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. ह्यातील मी चारशे नारळ परळी वैजनाथमध्ये गोवर्धन मुंडे काका आहेत, कनेरवाडीमध्ये लागवड आहे, उत्पादन चालू झालेलं आहे. त्याचबरोबर दिघंचीमध्ये शिरकांडे म्हणून आहेत, त्यांच्याही बागेत आपल्याला उत्पादन चालू झालेलं आहे. आता नारळ जर म्हटलं तर जमिनीमध्ये मध्ये लागल्यानंतर इतकी झपाट्यानं वाढ होत असते. तर अशा प्रकारची ही रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.